नमस्कार. माजी प्रदेशाध्यक्ष जयंत हे पक्षाच्या नाशिकमधील शिबिरात पोहोचले होते. मागील काही दिवसांपासून जयंत पाटील हे नाराज असल्याची जोरदार चर्चा रंगताना दिसली. त्यामध्येच आता ते पक्षाच्या शिबिरात पोहोचले असून त्यांनी भारत पाकिस्तान सामन्याबद्दल मोठे विधान केले आहे. विधानात शेवटी त्यांनी आपल्या शिबिराला कोणती पूजा ठेवली आहे असे मिश्किल वक्तव्य जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांसोबत केले आणि या वक्तव्याने हास्यकल्लोळ उपस्थितांमध्ये बघायला मिळाला. सध्या भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्यात जोरदार विरोध होताना दिसतंय. आशिया कप 2025मधील भारत आणि पाकिस्तान यांच्यात आज महामुकाबला रंगणार आहे. दुबईत हा सामना सुरू होईल, मात्र भारतातूनच या सामन्याला विरोध होताना दिसत आहे. जयंत पाटील यांनी म्हटले की मला कार्यक्रमाला यायला उशीर झाला, कारण वंदे भारत ट्रेन ही लेट होती, त्यामुळे मी काही नाराज नाही, मी आलो आहे कार्यक्रमाला वेळच्या वेळी. पण जयंत पाटील यांनी भारत आणि पाकिस्तान सामन्यावर भाष्य केले. जयंत पाटील म्हणाले की पाकिस्तानने ज्याप्रमाणे पहलगाम हल्ला केला त्यानंतर त्याच्यासोबत क्रिकेट खेळणे चुकीचेच आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणतात की खून आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही आणि क्रिकेट खेळले जाते, हे तर एकदम वेगळंच आहे. महिन्याला धोरण बदलल्याचे दिसून येतं. भारत पाकिस्तान सामन्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाही विरोध असल्याचे सांगता येत आहे. मागील काही दिवसांपासून जयंत पाटील हे नाराज असल्याचे बोलले जाते. हेच नाही तर जयंत पाटील नाशिकमध्ये कसे शिबिरात सहभागी होणार की नाही यावर जोरदार चर्चा रंगली आहे. यावर जोरदार चर्चा रंगली असताना जयंत पाटील हे शिबिरात सहभागी झाले आहेत. शिबिरात काय होईल याबद्दलची माहिती संध्याकाळी दिली जाईल असे त्यांनी म्हटले. जयंत पाटील हे शिबिरात पोहोचल्याने आता त्यांच्या नाराजीची चर्चा दूर होऊ शकतात. जयंत पाटील थेट म्हणाले की मला शिबिरात यायला उशीर होईल, हा वंदे भारत ट्रेनमुळे झालेला भयंकर प्रकार आहे. वंदे भारत लेट होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या शिबिराकडे सर्वांच्या नजरा असल्याचे बघायला मिळत आहे. रोहिणी खडसे या देखील मागील काही दिवसापासून त्यांच्या खाजगी आयुष्यामुळे अधिक चर्चेत होत्या. त्यावर पाहताना रोहिणी खडसे यांनी बोलताना असे म्हटले की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपल्या भारतीय सैन्याच्या पाकिस्तानाला उत्तर दिलं. सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी जी संधी मिळाली ती शरद पवारांमुळे. महिला सक्षमीकरणाचा निर्णय शरद पवारांनी घेतलेला आहे, त्यामुळे आज महिलांना संधी मिळत आहेत. आजच्या काळात ज्या मुली शिक्षण घेत आहेत, ग्रामीण भागात महिला सुशिक्षित करण्यासाठी शरद पवार साहेबांनी पायाभरणी केली. ग्रामीण महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी राज्यभर बचत गटाच्या माध्यमातून सुप्रिया सुळे आणि शरद पवार साहेबांनी जाळं उभं केले आहे. मला अभिमान आहे, मी ज्या पक्षात आहे त्या पक्षात महिलांना सन्मानाची वागणूक मिळते. ऊसतोड कामगार महिलाची गर्भपिशवी काढून कामावर घेऊन जायचे ही लाज वाटणारी गोष्ट होती. लाडकी बहीण योजना चांगली, पण अनेक महिलांना लाभापासून वंचित ठेवले जाते. महिला माता भगिनींसाठी एक मोठा आंदोलन उभा करावं, महिलांच्या तक्रारी ऐकून घेत नाही.
लोकल पोलीस मदत करत नाही. या सरकारमध्ये महिलांचा अपमान होतो हे नवीन नाही. महिलांसाठी आपण लढलो पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. महिला अधिकारांना सत्तेतील मंत्री दम भरतात, असे रोहिणी खडसे यांनी म्हटले. एकनाथ खडसे यांनी म्हटले की, आम्ही वारंवार भूमिका स्पष्ट केल्या आहेत.
ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता तो प्रश्न सोडवावा तर आमची काही हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये अलीकडे जाती जातींमध्ये संघर्षाची भूमिका तयार झाली आहे. ओबीसींचे आरक्षण मिळावे म्हणून मराठा आंदोलन सुरू झालं. बंजारा समाजाने एसटीमध्ये आरक्षण मागितलं. कोळी समाजाने महादेव कोळी एसटीमध्ये आरक्षण मागितलं. लिंगायत समाजाने आम्हाला वेगळा धर्म द्यावा म्हणून मागणी केली. महाराष्ट्रातल्या सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे म्हणून शरद पवारांनी कालची भूमिका स्पष्ट केली आहे. सर्वांना माहीत आहे की भूमिका कोणी घेतली आहे आणि कोणी हे स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.